अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या मार्तंड कुल देवस्थान जेजूर येथे विश्वस्त मंडळांनी मोठा निर्णय घेतलेला आहे तो निर्णय म्हणजे महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या श्रीक्षेत्र खंडोबा देवाच्या दर्शनासाठी जेजुरी गड्यावर येणाऱ्या भाविकांसाठी आजपासून वस्त्रसंहिता लागू करण्याचा निर्णय देवस्थान ट्रस्टने घेतलेला असून त्यासाठी नियमावलीही जाहीर करण्यात आली आहे यापुढे मंदिरात दर्शनासाठी भारतीय वेशभूषा परिधान करणे आवश्यक असे आहे भारतीय वेशभूषा असेल तरच भाविकांना प्रवेश मिळेल असा निर्णय मार्तंड देवस्थान संस्थान जेजुरीच्या विश्वस्त मंडळांच्या वतीने घेण्यात आला आहे पुरुष व महिला भाविकांनी मंदिरात कमी कपड्यांमध्ये प्रवेश मिळणार नाही असेही स्पष्ट करण्यात आले आहे फॅशन म्हणून वापरण्यात येणाऱ्या फाटक्या जीन्स बरमोडा शॉर्ट स्कर्ट असा व तत्सम कपडे घालून देवदर्शनास गडावर येण्यास मज्जाव केला जाणार आहे याविषयीही बोलताना अरे मल्हार आज श्री खंडोबा देवसंस्थान जेजुरी जेजुरीचा खंडोबा अखंड हिंदुस्थानचं कुलदैवत आज आपण देवसंस्थांच्या माध्यमातून या मंदिरा समितीच्या वतीने आपण वस्त्रसंहिता लागू करत आहे वस्त्रसंहिता म्हणजे नक्की काय खंडोबा देवाला आपण येत असताना आपण कुलधर्म कुलाचार करण्यासाठी आपण देवाला येत असतो देवसंस्थांच्या वतीने आम्ही सर्व भाविकांना आज एक विनंती करणार आहे की आपण जेव्हा देवाला येतो तेव्हा त्यावेळी ते येताना मंगल परिवेशामध्ये यावे म्हणजे भारतीय पोषाखामध्ये आपण देवाच्या दर्शनासाठी यावे ही आज आपण देवसंस्थांच्या वतीने सर्व खंडोबाच्या भाविकांना विनंती करत आहे आणि येत्या काळामध्ये ह्याची आपण अंमलबजावणी करणार आहे आणि यदा कदाचित चुकून जर कोणी मंगल परिवर्षामध्ये नाही आला तर त्याच्यावर आपण नक्कीच कारवाई करू आणि त्याला मंदिरामध्ये प्रवेश देणार नाही असा आम्ही सर्व विश्वस्त मंडळाने आज ठराव केलेला आहे खरं तर आपण जेव्हा देवाला येतो त्यावेळेस एक आपल्या मनामध्ये श्रद्धा भावना असते कुठेतरी आपण देवासाठी आलो आहे की मग मा आपल्या मनामध्ये कुठंतरी भावना असली पाहिजे त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा देवसंस्थांच्या वतीने आपल्याला विनंती करत आहे सर्व भाविकांना म्हणजे प्रथमतः आम्ही विनंती करतो आहे की आपण सर्वांनी आमच्या ह्या ज्या वस्त्रसंहितेला आपण सर्वांनी समंत समर्थन द्यावे आणि ज्या ज्यावेळेस आपण खंडोबा देवाच्या दर्शनासाठी याल त्यावेळेस मंगल परिवेश परिवेशामध्ये नक्की यावे तोकडे कपडे कुठलेही गुडघेच्या खाली असणारे कपडे सर्व पुरुष महिला वर्ग हा नियम सर्वांसाठी इथं लागू करण्यात आलेला आहे त्यामुळे पुन्हा एकदा देवसंस्थेच्या वतीने सर्व खंडोबाच्या भाविकांना आम्ही विनंती करतो की यापुढे श्री देवसंस्थांच्या वतीने जेजुरी देवसंस्थेच्या वतीने आपण इथं वस्त्रसंहिता लागू करण्यात आलेली आहे आजपासून त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे